ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
जयंत पाटील यांच्या राजीनाम्यानंतर पहा काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी आपल्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
राष्ट्रवादी पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये अंतर्गत घडामोडी सुरू आहेत. जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. शशिकांत शिंदे नवे प्रदेशाध्यक्ष होतात. काय सांगाल?
त्यांचा इंटरनल प्रश्न आहे. जे ज्यांनी राजीनामा दिला त्यांनाही शुभेच्छा, जे नवीन होणार त्यांनाही शुभेच्छा. सगळ्यांनी चांगलं काम करावं या शुभेच्छा. नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेली जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची चर्चा अखेर खरी ठरली असून जयंत पाटील यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा अखेर राजीनामा दिलेला आहे. यानंतर नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदे यांची देखील निवड होणार असल्याचे समजते. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.